भवानीपेठेतील एस व्ही सी एस हायस्कूलचे पर्यवेक्षक सिद्रामप्पा उपासे हे बत्तीस वर्षांच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झाले.
अक्कलकोट तालुक्यातील तोळनूर येथील सिद्रामप्पा षडाक्षरी उपासे यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली श्री बृहन्मठ होटगी संस्थेच्या S V C S high school M I D C इथं हिंदी विषयाचे सहशिक्षक म्हणून सेवेला प्रारंभ केला. M I D C, Hotgi, Boramani, Bhawanipeth या चार शाखांमध्ये त्यांनी बत्तीस वर्षे विद्यादानाचं कार्य केलं. हिंदी विषयासह खेळाचे शिक्षक म्हणूनही त्यांनी कार्य पाहिलं. श्री बृहन्मठ होटगी संस्थेच्या विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यात त्यांनी सहभाग घेतला. आत्मज्योत रथोत्सव यात्रा, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, व्याख्यानमाला, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, श्लोक पाठांतर स्पर्धा आदी उपक्रमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलं. विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचं व्याकरण, संभाषण, लेखन, वाचन सुधारण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. एस एस सी बोर्ड परीक्षेत ते परीक्षक आणि नियामक म्हणून वीस वर्षे कार्यरत होते. विद्यार्थी, पालक, सहकारी शिक्षक यांच्याशी सलोख्याचे, स्नेहाचे, आपुलकीचे आणि प्रेमाचे संबंध असल्यानं ते आदर्श शिक्षक बनले. श्री बृहन्मठ होटगी संचलित S V C S high school Bhawanipeth प्रशालेचे पर्यवेक्षक म्हणून सिद्रामप्पा उपासे हे शासनाच्या नियत वयोमानानुसार बत्तीस वर्षांच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झाले.